नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी आपण अँशंट हिस्ट्रीवर आधारित टॉप थर्टीन क्वेश्चन्स आपण डिस्कशन करणार आहोत. तीस पेक्षा अधिक अत्यंत महत्त्वाचे प्रश्न एक्झामिनेशनच्या पॉइंट ऑफ व्ह्यूने आज आपल्याला अभ्यास करायचा आहे. जे विद्यार्थी मित्र महाराष्ट्र सेट एक्झामिनेशनचं अभ्यास करीत आहे, प्रिपरेशन करीत आहे, अशा सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. पंधरा जून दोन हजार पंचवीसला आपली परीक्षा आहे आणि या परीक्षेमध्ये ancient history या भागातून मॅक्सिमम आपल्याला प्रश्न जे आहे परीक्षेमध्ये विचारताना दिसून येतात. त्यामुळे हा भाग अत्यंत महत्त्वपूर्ण असल्यामुळे आजचा पर्टिक्युलर सेशन पूर्णतः इम्पॉर्टंट क्वेश्चन्सवर आधारित आहे. यातून आपल्याला परीक्षेमध्ये कशा स्वरूपाचं प्रश्न विचारलं जातं हे सुद्धा क्लिअर होणार आहे. सोबतच मित्रांनो, आजपासून म्हणजेच नऊ जून पासून सहा दिवसीय क्रॅश कोर्स आपलं सुरू होत आहे. यामध्ये टोटल दहा युनिट्स जे आपल्याला महाराष्ट्र सेट पेपर वन मध्ये आहे, कंप्लीट टेन युनिट्स जे आहेत सहा दिवसमध्ये आपल्याला कव्हर करून मिळणार आहे. डेली बेसिसवर दोन दिवसात टीचिंग, दोन दिवसात रिसर्च आणि दोन दिवसात कम्युनिकेशन. सेम गणितीय तर्क, तार्किक तर्क, डेटा इंटरप्रिटेशन असू द्या किंवा नेहल सरांद्वारे I C T, पर्यावरण आणि हायर एज्युकेशन, हे सहा दिवसामध्ये तुम्हाला सिक्स डे मध्ये जे आहे आपल्याला कव्हर करून मिळेल. यासोबत नोट्स सुद्धा प्रोव्हाइड केले जाणार आहे. महाराष्ट्र सेट पेपर टू इतिहास या विषयासाठी कंप्लीट क्रॅश कोर्स देखील अवेलेबल आहे. हे एक्झामिनेशन झाल्यानंतर लगेच आपले जे नवीन बॅचेस आहेत दोन हजार सव्वीस साठी आपण बॅचेस लॉन्च करीत आहोत. जर आपण पुढच्या वर्षीचं महाराष्ट्र सेट परीक्षा देत आहात तर हंड्रेड पर्सेंट विद्यार्थी मित्रांनो हा कंप्लीट कोर्स आपल्या प्रिपरेशनला आणखीन समोर नेणारा आहे. याचं व्हॅलिडिटी वन इयर्सपर्यंत व्हॅलिडिटी असेल, म्हणजे आज जरी नवीन म्हणजे नेक्स्ट इयरच्या बॅचेससाठी जॉईन केलेलं तरीही चालेल. डेली तुम्हाला लाईव्ह सेशन्स मिळणार, दहा युनिट रेकॉर्डेड मिळेल, लास्ट टेन इयर्सचं क्वेश्चन पेपर सोबतच शॉर्ट्स नोट्स मिळतात. दोन वीसपेक्षा अधिक मॉक टेस्ट पेपर टूच्या अवेलेबल आहे. जॉईनिंगची फीस दहा हजार आहे, पण यावर डिस्काउंट मिळेल. मात्र आठ हजारमध्ये हा complete course with paper one available आहे. सो जर आपण समोरच्या वर्षीचं प्रिपरेशन करीत आहात, एम एला आहात किंवा M A second year first year असे जर आपण विद्यार्थी आहात तर नक्कीच याला जॉईन करा. ऑफिशियल्स नंबर्स आपल्याला दिलेले आहेत, यावर कॉन्टॅक्ट करा. स्टार्ट करूया. खालीलपैकी कोणती कालमापन पद्धती निरपेक्ष कालमापन पद्धती नाही? ए चुंबकीय पद्धत, बी कार्बन चौदा पद्धती, सी तप्तदीपन पद्धत की स्तरविज्ञान. ऑब्व्हियसली याचं उत्तर आहे ऑप्शन डी स्तरविज्ञान. नेक्स्ट, समोरचा प्रश्न आहे, पॅलिओबॉटनी डॅशचा अभ्यास आहे. ए प्राचीन स्मारकांचा, बी प्राचीन वनस्पती अवशेषांचं, सी प्राचीन नाण्यांचं की डी प्राचीन लिखाण. सो ऑब्व्हियसली हे आहे प्राचीन वनस्पतींच्या अवशेषांचा अभ्यास. नेक्स्ट क्वेश्चन आहे, डॅश हे स्थळ महाराष्ट्रातील ताम्रपाषाण संस्कृतीवर प्रकाश टाकणाऱ्या महत्त्वपूर्ण पुरातत्वीय स्थळांपैकी एक आहे. ए पाटणे, बी इनामगाव, सी मोरगाव आणि डी नगरधन. आता बघा, ताम्रपाषाण संस्कृतीशी रिलेटेड साईट म्हणजे कोणतं? इनामगाव. कुठे आहे? महाराष्ट्र. ठीक आहे, हा एक ताम्रपाषाणिक स्थळ आहे. इथून मातीपासून बनलेलं घर आणि गोलाकार गड्डा करून राहण्याचं साक्ष देखील आपल्याला इम-, इनामगाव येथून मिळालेले आहे. समोरचा प्रश्न, डॅश या हडप्पाकालीन स्थलावर सापडलेल्या अग्निकुंडाचं सामुदायिक कार्यक्रमाशी निगडीत विशेष महत्त्व आहे. एक कुंताशी येथे हे मिळालं का? बी कालीगंग कालीबंगन, सी सुरकोतडा की मदिना. सो अग्निकुंडाचे साक्ष आपल्याला कालीबंगन येथे मिळालेली आहे. कालीबंगा हे हडप्पा संस्कृतीतील ठिकाण राजस्थानामध्ये आहे. अमलानंद घोष आणि लाल बिबलाल द्वारे यांचं उत्खनन झालेले आहे. जुते हुए खेत के प्रमाण इथे आपल्याला मिळतं, भूकंपाचे साक्ष मिळतं, अग्निहवन कुंड यांना लाकडाची नाळली देखील आपल्याला इथून मिळालेली आहे. नेक्स्ट प्रश्न आहे, डॅश हे दोन महत्वाचं हडप्पन पीक आहे. ए गहू आणि जव, बी तीळ आणि मोहरी, सी तांदूळ आणि मटर की कापूस आणि ऊन. सो ऑब्व्हियसली ए गहू आणि जव. सिंधू घाटी सभ्यतेमध्ये गहू, जव, राई, मटर है ना हे प्रमुख पिके होती. नेक्स्ट आहे, ऋग्वेदातील संहितांमध्ये खालीलपैकी कोणत्या व्यवसायांचा उल्लेख नाही? ए विणकाम, बी कुंभार, सी सोनार की फोर्थ लोहार. सो ऑब्व्हियसली डी लोहार याचा उल्लेख नाही. नेक्स्ट प्रश्न आहे, उत्तर वैदिक काळात ज्या राजाचे साम्राज्य एका समुद्रापासून दुसऱ्या समुद्रापर्यंत पावलेले होते त्यास असे संबोधले जातात. ए राजा, बी महाराज, सी एकराट की डी एकराज. सो सो ऑब्व्हियसली त्यांना एक राज असं म्हणतात. वैदिक काळामध्ये एका समुद्रापासून दुसऱ्या समुद्रापर्यंत ज्यांचं राज्यांचं प्रस्थान आहे किंवा पसरलेलं आहे अशांना एकराट असं म्हणतात.
नेक्स्ट आहे ऑब्व्हियसली हे गणराज्य दिलेले आहे आणि त्यांचं प्राचीन है ना, हा प्राचीन भारतीय गणराज्य. सो लिच्छवी, शाक्य, कोलीय आणि विदेह. अनादर साइडमध्ये रामग्राम, मिथिला, वैशाली आणि कपिलवस्तू. सो ऑब्व्हियसली आपण बघतो की लिच्छवी, वैशालीचे लिच्छवी आहेत, शाक्य कपिलवस्तूचे शाक्य, कोलीय रामग्रामचे कोलीय आणि विदेह मिथिला. सो अशा प्रकारे बी इथे योग्य उत्तर आहे. समोरचा प्रश्न आहे, मौर्योत्तर काळातील सुप्रसिद्ध शाटक हा कशाचा एक प्रकार आहे? ए धातू, बी नृत्य, सी मद्य की डी वस्त्र. सो ऑब्व्हियसली हा वस्त्र आहे. नेक्स्ट, खालीलपैकी कोणत्या लेखकाने नमूद केले आहे की अशोकाने त्याच्या पित्याच्या राजवटीत हिमालयीन पर्वतरांगातील आदिवासी समुदाय नेपाली व खासी यांचं उठाव मोडलेलं? एक कौटिल्यमध्ये वर्णन आहे, बी भास की अश्वघोष यांनी केलेलं की तारानाथ यांनी वर्णन केलेलं आहे. सो ऑब्व्हियसली हे तारानाथ यांनी वर्णन केलेलं आहे आणि तारानाथ प्रसिद्ध तिब्बती लेखक आहे. त्यांचे ग्रंथ कन्यूर आहे, तग्यु तग्युग आहे आणि भारताच्या प्रा प्रारंभिक इतिहासाची माहिती आपल्याला यांच्या सोर्सेसमधून मिळतं, यांच्या लिखाणातून आपल्याला मिळतात. त्यामुळे समोरचा प्रश्न आहे, मौर्य सम्राट अशोक कंबोज, गांधार आणि अपरांत यांचे खालीलपैकी कोणत्या गिरणाल शिलालेखेत चोल आणि पांड्यांचा उल्लेख आहे? ए पहिल्या, बी पाचव्या, सी आठव्या की डी दहाव्या. सो ऑब्व्हियसली पाचव्या आपण बघतो की शिलालेखांमध्ये दक्षिणेतील जे प्रदेश आहे, चोल असू द्या, पांड असू द्या, यांचा उल्लेख आहे. सो इम्पॉर्टंट इथून प्रश्न निर्माण होतं. नेक्स्ट प्रश्न आहे, अष्टाध्यायीमध्ये पाणिनीने डॅश याचा उल्लेख सुवर्ण नाण्यांचं म्हणून केलेला नाही. ए सुवर्ण, बी निष्क, सी सुवर्णमाशक की डी शतमान. सो कोणतं नाही, पर्टिक्युलर जे कॉइन असतं ते पण गोल्डन विचारलेलं आहे, सो शतमान आपल्याला दिसून येत नाही. नेक्स्ट आहे, कारली येथील शैल संकुल कोणी तयार केलं? ए गौतमीपुत्र सातकर्णी, बी नहपान, सी नागनिका की डी कृष्ण तिसरा. सो हे कारली येथील शैल संकुल नहपान यांनी तयार केलेलं आहे, त्यामुळे बी. समोर आहे, गांधार बौद्ध कला प्रामुख्याने डॅश यासाठी प्रसिद्ध आहे. ए बुद्ध प्रतिमांचा अभाव, बी बुद्ध जीवनाशी निगडीत प्रसंगाचं शिल्पांकन, सी आहे बोधिसत्व प्रतिमांचा अभाव की डी केवळ जातक कथांचे शिल्पांकन. सो ऑब्व्हियसली बी बुद्ध जीवनाशी निगडीत प्रसंगाचं शिल्पांकन.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणत्या गुप्त शिलालेखात जमिनीची मालकी राजाची असल्याचं निर्णायक पुरावा आहे? ए अलाह अलाहाबाद प्रशस्ती, बी भित्री प्रशस्ती, सी पहारपूर ताम्रपत्र और डी जुनागड शिलालेख. सो ऑब्व्हियसली हे आहे पहारपूर ताम्रपट. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कशाचा वापर गांधार कला शैलींमध्ये झाला नाही? ए कर करडाबलू आदगड, बी टेराकोटा, सी चुनखडी की संगमरमर. सो ऑब्व्हियसली गांधार कलेमध्ये संगमरमर जे आहे याचा उपयोग केलेला नाही. That's why very correct answer is D. समोर आहे प्रश्न, सातवाहनांच्या समकालीन असलेल्या नागार्जुन या विद्वानांद्वारे लिहिलेली रचना कोणती नाही? ए योगाचार, बी रती शास्त्र, सी रसरत्नाकर की डी सेतुबद्ध. सो ऑब्व्हियसली कोणती नाही? सेतुबद्ध नाही. नेक्स्ट आहे, डॅश राजवंशाच्या नाण्याच्या मागील बाजूवर मत्स्य म्हणजे मच्छी चिन्ह दर्शवलेलं आहे. ए गुप्त, बी कुषाण, सी होयसल की डी पांड्य. सो ऑब्व्हियसली मच्छी कोणाचं साईन आहे? पांड्यांचं आहे. ठीक आहे, चलो. सो ऑब्व्हियसली इथे आपल्याला व्हेरी करेक्ट आन्सर काय दिसून येईल? ऑप्शन क्रमांक डी. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते मंदिर पल्लव मंदिर स्थापत्य कलेचे उदाहरण नाही? वीरतेश वीरतनेश्वर मंदिर तिरुतन्नी, वैकुंठ पेरुमाल मंदिर उत्तिरा मेरूर, सी कैलाशनाथ मंदिर कांचीपुरम, गो गोरंगनाथ मंदिर श्रीनिवास नल्लूर. सो ऑब्व्हियसली गोर गोरंगनाथ मंदिर श्रीनिवास नल्लूर. नेक्स्ट, प्राचीन काळातील पुढीलपैकी कोणी रेशमांच्या व्यापारावर एकाधिकार केल्याचं दिसून येते? ए चीनी, बी अरब, सी पारसी की डी सिंहली. सो रेशम व्यापारावर चीनांचा किंवा चीनींचा एकाधिकार दिसून येतं, त्यामुळे ए. समोरचा प्रश्न घेऊया आपण. खालीलपैकी कोणता भारतीय अभिजात तत्वज्ञान प्रवाह कर्मसिद्धांत नाकारतो? म्हणजे कर्मफळ म्हणतो ना, जैसा बोओगे वैसा पाओगे तेव्हा. ठीक आहे, सेम टाईप. ए वैदिक तत्वज्ञान, बी बुद्धाचं तत्वज्ञान, सी जैन तत्वज्ञान और डी चावारकाचं तत्वज्ञान. ऑब्व्हियसली हे कोण नाही मानत, यांना कोण नाकारतं? तर चावारकाचं तत्वज्ञान. समोरचा प्रश्न आहे, आचार्य लकुलिश डॅशचा संस्थापक आहे किंवा मानला जातो. वैष्णव पंथ, बी शैव पंथ, सी आहे ब्राह्मणीसम की डी भागवत पंथ. सो हे शैव पंथ यांचे संस्थापक आचार्य लकुलिश मानले जातात.
हर्षवर्धनाला सकल उत्तर उत्तरपथनाथ असं कोणी संबोधले आहे? ए बाणभट्ट, बी युवानसंग, सी ध्रुव ध्रुवसेन द्वितीय की पुलकेशिन द्वितीय. सो ऑब्व्हियसली बाणभट्ट हे हर्षवर्धन जे वर्धन घराण्यातील शासक होते त्यांना काय म्हणतात? सकल उत्तर पथनाथ असं म्हटलेलं आहे. समोरच्या प्रश्नाकडे जाऊया. खालीलपैकी कोणते प्राचीन नगर वाकाटकांच्या पूर्व शाखेची राजधानी नव्हती? ए नंदीवर्धन, बी प्रवरपूर, सी पद्मपूर की four D Elichpur. So obviously D Elichpur नव्हती, बाकी आहे नंदीवर्धन, प्रवरपूर आणि पद्मपूर सुद्धा, त्यामुळे डी. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या इसवी सणाच्या दहाव्या शतकातील जैन धर्मीय राजकीय इतिहासकाराने नीती वाक्यामृत ही रचना लिहिली आहे? इथे बघा, इतकं सगळं वर्णन केलं पण विचारायचं काय आहे की नीती वाक्यामृत याचे लेखक कोण? ए भारवी, बी कल्हन, सी सोमदेव की D Jaydev. So obviously Somdev, option C. समोरचा प्रश्न आहे, हैदराबाद ताम्रपत्रांमध्ये खालीलपैकी कोणत्या राजाच्या राजवटीच्या तिसऱ्या वर्षी सूर्यग्रहण झाले असा उल्लेख आहे? ए पुलकेशिन द्वितीय, बी आहे कृष्ण द्वितीय, सी विक्रमादित्य द्वितीय की कटियार. सो ऑब्व्हियसली सूर्यग्रहण ग्रहण झाले असा उल्लेख आहे पुलकेशियन द्वितीय यांच्या ऐहोल प्रशस्ती लेखमध्ये. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या लेखकाने राष्ट्रकूट साम्राज्यावर विस्तृत लेखन केले? कोणावर विचारलेला आहे? राष्ट्रकूटांवर वर्णन करणारे कोण? ए अल मसूदी, बी इब्न बतूता, फरीस शिदियाक की अब्दुल रज्जाक. सो ऑब्व्हियसली इथे आपण आन्सर करू शकतो ए अल मसूदी. नेक्स्ट, खालीलपैकी कोणते मंदिर बदामी चालुक्य मंदिर स्थापत्याचं उदाहरण नाही? आता आपण अभ्यास करतो बदामीचे चालुक्य यांच्या मंदिरांवर हा प्रश्न आहे. संगमेश्वर मंदिर महाकुंड, स्वर स्वर्ग ब्रह्मा मंदिर आलमपूर, लाडखान मंदिर ऐहोले की डी महादेव मंदिर Itagi. So obviously D Mahadev मंदिर इटगी. नेक्स्ट, पूर्व मध्ययुगीन बंगाल प्रदेशात मत्स्य न्याय म्हणजे काय? यासाठी बघा चार ऑप्शन दिलेले आहे. मासेमारी करणाऱ्या समुदायांचे न्यायालय, बी गोंधळाची परिस्थिती, सी न्यायाधीश की डी मासेमारीसाठी तलावावरून झालेले वाद किंवा तंटे. सो ऑब्व्हियसली ही मत्स्य न्याय म्हणजे एक गोंधळ आणि परिस्थिती. सो बी.
नेक्स्ट, प्रसिद्ध जैन विद्वान आणि आदिपुराण यांचे लेखक जिनसेन कोणाच्या दरबारात होते? डॅश ना ए पाल राजा देवपाल, बी राष्ट्रकूट राजा अमोघ वर्ष प्रथम, सी प्रतिहार राजा मिहिर भोज की डी सोलंकी राजा कुमारपाल. सो ऑब्व्हियसली हे कोणाच्या दरबारात होते? राष्ट्रकूट राजा अमोघ वर्ष प्रथम यांच्या दरबारात होते जिनसेन. आणि जिनासनावर जर दुसरा प्रश्न विचारला क पर्टिक्युलर कोणता ग्रंथ लिहिलेला आहे तर आदिपुराणाचे हे लेखक आहे. ठीक आहे, पर्टिक्युलर जैन विद्वान आहे. इथे दोन तीन प्रश्न ऑब्व्हियसली निर्माण होतात. नेक्स्ट आहे, नियंत्रणाच्या दृष्टीने चोल शासकांनी राज्याची वेगवेगळ्या प्रदेशात विभाग विभागात विभाजन केले. यात कोट्टम म्हणजे कोट्टम काय होतं? ठीक आहे, आता बघा इतकं सगळं दिलेलं आहे, बरोबर. डायरेक्टली प्रश्न हे चोल प्रशासनावर आहे. इथे म्हणतात कोट्टम काय होतं? ए नागरी परिसर, बी ग्रामीण परिसर, सी डोंगराळ परिसर की डी माळरान कृषी परिसर. सो कोट्टम म्हणजे काय? तर कोट्टम म्हणजे माळरान व कृषी परिसर. समोरचा प्रश्न आहे, नालाईरा दिव्य प्रबंधन हे खालीलपैकी कोणत्या धर्म परंपरेशी जोडले गेलेले आहे? चार ऑप्शन आहे. ए म्हणतं तांत्रिक बौद्ध धर्म, बी म्हणतं तांत्रिक जैन धर्म, सी शैव पंथ की डी वैष्णव पंथ. सो हे कोणत्या धर्म परंपरेशी निगडीत आहे? तर वैष्णव पंथ याशी निगडीत आहे. गद्यांना काय होता? तांब्याचं नाणे, बी सोन्याचं नाणे, सी कवडीसाठी दुसरा शब्द आहे की चांदीचे हे नाणे आहे. सो गद्यांना म्हणजे सोन्याचे नाणे आहे. नेक्स्ट, तमिळ शिलालेखात नेहमी येणाऱ्या निरांबन या शब्दाचा निर्देश काय? ए केरळमध्ये, बी तमिळमध्ये तमिळनाडूमध्ये, सी कोरोमंडल की फोर्थ आंध्र प्रदेशमध्ये. निरांबर हा शब्दाचा निर्देश केरळमध्ये आहे. चल, सो मित्रांनो हे टॉप थर्टीन क्वेश्चन्स आपल्याला पाहायला मिळतात जे येणाऱ्या परीक्षेसाठी अँशियंट हिस्ट्रीचा भाग आहे, त्यावर अत्यंत महत्त्वाचे हे प्रश्न आहे. यामध्ये जे आपण महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स बघितलेले आहे पर्टिक्युलर याचे जे टॉपिक आहे, ठीक आहे, त्याला एकदा ॲटलिस्ट रिवाईज करा, म्हणजे येणाऱ्या परीक्षेसाठी आपल्या सगळ्यांसाठी खूप उपयोगी पर्टिक्युलर सेशन असेल. Thank you session, thank you so much.